नमस्कार बालमित्र हो, आज आपण शिक्षक दिन यावरती सुंदर असं भाषण पाहणार आहोत. आकाशात भरारी घेताना पक्षाला पंख असावे लागतात. मनमोहक वातावरणासाठी फुलाला सुगंध असावा लागतो. विद्यार्थ्याला शिक्षण घेताना चांगला शिक्षक असावा लागतो. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आई वडील हे आपल्या आयुष्यातील सर्वात पहिले गुरु असतात. शालेय जीवनात आपणास अनेक गुरु भेटतात. गुरु आपणास चांगल्या जीवनाची वाट दाखवतात. असे म्हणतात की एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतात. आपल्या आयुष्यात गुरूंचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. गुरूंचा आदर राखणे हे आपले कर्तव्य आहे. आपल्या देशात गुरूंचे महत्त्व ईश्वरासमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.